हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळ झाली बघा, म्हणलं व्हिडिओ काढायला चालू करावं. तुम्ही म्हणता ना स्वेटर घातलाय अजून, पण थंडी लय वाजते या, आंघोळ वगैरे झाली <laughs> पण थंडी वाजते म्हणून स्वेटर घातलाय. तर असू द्या, कोणाचं कोणाचं काय काय चाललंय सगळ्यांचं दाखवते. इकडे यांची भांडी घासायची चालली होतं सकाळ सकाळ. असू द्या, चला दीदीचं टी व्ही बघायचं चाललंय, दाखवते तुम्हाला घरात. हो का दीदी पारुशी बसली या, काय करते माहितीये का? उठल्या उठल्या इकडे बघ की, टी व्ही बघते या डोरेमॉन. हो का, आंघोळ केली नाही काय नाही, तशीच बसली का नाही? उठ आंघोळ कर. दर रिमोट. चिक्याव उठ की. आज रविवार सुट्टी, त्याच्यामुळे चिक्याचा निवांत आराम चाललाय, उठत नाही लवकर. उठ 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 उठ, दीदी उठून गेली बाहेर, उठ लवकर, अभ्यास राहिलाय करायचा अजून. स्वयंपाक चाललाय माझा, भाजी बनवती भाजी. माझ्या लेकरं कशी झोपल्यात बघा, उठून बसलेत पण अजून झोपीतच आहे. होय हो.
सकाळ सकाळ काय झोप झाली नाही काय माय लेकर म्हणतात का बाप लेकर.
<laughs> हा हा बाप लेक. ती ती तर असलं कटाळतंय ना सप्त्याला जाऊन, का का कसं डोळंच उघडा नाही तर मगाच्यापासून उठावती या. आणि ह्यांचं काय, तुमचं काय?
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हा चिकू दादा उठले, उठला वय? आंघोळ कवा करायची आता? अजून झोपीतच आहे, त्याला चालू द्यावा. सप्त्याला जाऊन जाऊन त्याला लय ही झालं या का नाही, कंटाळा आलाय कंटाळा. भाऊ चाललेत तिकडं आंघोळीला. चला
काय करते मामी?
धुणं धुते या, धुणं चाललंय, सप्त्याला जायचंय ना, उरकायचंय, शेवटचं फुलं पडायचे त्याच्यामुळे उरकली या.
हम्म.
झालं बघा, आवरलं आता काम. साहेबांचा दौरा कुठे कोण असतो?
कुठं दावरा आहे आणि कुठं काय तवा इथंच राहणार निघालोय दावरा. बघू दे की काम धंदा व्हायला राहणार.
हा. तर घरात नीट दिसा नाही, चला की बाहेर, चला की बाहेर.
हम्म.
घरात काय नीट दिसत नव्हतं व्यवस्थित, त्याच्यामुळे बाहेर आली. या पोरांचा धिंगाणा चाललाय. इकडे एक, इकडे एक आणि इकडे एक, आणि इकडे भाऊ बसले तर उन्हाला.
करडोने आंघोळ कुठे केली
पत्र्यावर केली म्हणा आंघोळ.
आंघोळ?
जाऊ द्या, उरकू द्या, आम्हाला जायचंय सप्त्याला का नाही रे ना? हा सप्त्याला जायचंय ना आपल्याला? हा जायचंय का? हा उरक मग, हात पाय तोंड धु, चल चला. आज शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आज. जाय जायचंय, उरकायचंय पटापटा. तुम्ही नाही यायचा, त्यांना काम आहे.
आपण वर्षातनं एकदाच बावीस दिवस पालखीला जातो, परत कुठं सप्त्याला जात नाही कशाला.
बावीस म्हणजे महिनाच झाला. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ बघा आणि नक्की लाईक करा.
माझ्यासाठी करा.